नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे, मुलं मोठी होत आहेत पण पालक मात्र अजूनही त्याच वयाचे राहिलेत की काय? बहुतेक वेळेला पालकांमध्ये आणि मुलांमध्ये जेव्हा वैचारिक संघर्ष होतो किंवा वादविवाद होतात, शब्दाने शब्द वाढत जातो, त्यावेळेला असं लक्षात येतं की मुलं मोठी होत असतात पण आपण मात्र अजूनही लहानच असतो. म्हणजे काय, तर तुमचं मूल समजा पंधरा वर्षाचं आहे, आता ते तुमच्या ऐकण्यातलं राहिलेलं नाही, तुमच्या प्रत्येक गोष्टीला का म्हणून ते प्रश्न विचारतं, तुमच्या प्रत्येक मताला ते मान्य करेलच असं नाही. आणि अशा वेळेला आपल्याला खूप वाईट वाटतं की मी जे सांगते हे त्याला पटत का नाही आहे. एक लक्षात घ्या की तुमचं मूल आता पंधरा वर्षाचं झालेलं आहे तर तुम्ही पण पंधरा वर्षांनी मोठे व्हा ना. तुम्ही पंचवीशीत असल्यासारखे न वागता जर तुम्ही पंचेचाळीसमध्ये असल्यासारखं, चाळीसमध्ये असल्यासारखं वागलात तर मला वाटतं की मुलांना जे अवकाश खुणावतंय, जे दिसतंय त्यांच्या आयुष्यामधलं क्षितिज, ते तुम्हालाही पाहता येईल. कारण तुम्ही जर असं म्हणाल की आम्ही आमच्या लहानपणी जे अनुभव घेतले तेच अनुभव आता मुलांनी घ्यायला हवेत, तर तसं होणारच नाही आहे. मुलांच्या आयुष्यामध्ये येणारी आव्हानं आता बदलली आहेत, त्यांचा अवकाश आता विस्तारला आहे. ते ज्या पद्धतीचे अनुभव घेत आहे ते अनुभव आपल्यापेक्षा अगदी वेगळे आहेत. म्हणजे तुमच्या आईने घेतलेले अनुभव आणि तुम्ही घेतलेले अनुभव यांच्यामध्ये जी तफावत आहे एका पिढीची, तशीच तफावत आता तुमच्या घेतलेल्या अनुभवांमध्ये आणि त्यांनी घेत असलेल्या अनुभवांमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला त्या अनुभवांमधून मिळालेले जे काही रिझल्ट्स आहेत ते आता त्या मुलांना मिळतील आणि ते पटतील आणि ते मान्य करतील असं आपण ठरवणं हेच मुळी चुकीचं आहे. मुलांना तोच खेळ जो तुम्ही तुमच्या वेळेला खेळलात तो पुन्हा आता त्यांच्या बाबतीत त्यांनी खेळावा अशी अपेक्षा जर आपण करत असू तर ते चुकीचं आहे. मला असं वाटतं की मला जे अनुभव आलेत एक आई म्हणून असं तुम्हाला जे वाटतं किंवा बाबा म्हणून, तर ते अनुभव मुलांना थोड्याफार फरकाने का होईना नक्की वेगळे असणार आहे. तेव्हा हे आधी मान्य करूयात की आताचं तुमचं जे मूल आहे ते तुमच्यापेक्षा पंधरा वर्ष पुढे आहे, त्यामुळे त्याच्या आयुष्यामधले अनुभव वेगळे असणार आहेत, त्याला ज्या गोष्टींना तोंड द्यायचं आहे ते प्रश्न वेगळे असणार आहेत, त्याची विचार करण्याची प्रक्रिया वेगळी असणार आहे, त्याला आजूबाजूला खुणावणाऱ्या अनेक गोष्टी त्याला आव्हानं देत आहेत ती वेगळी आहेत आणि त्याला आत्ताच्या जगात जगायचं. त्यामुळे आपली मुलं मोठी झाल्यानंतर आपणही मोठं झालं पाहिजे.
जर आपण त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या नजरेने त्यांचं जग बघायला लागलो तर मग आपल्याला कळायला लागतं की अरे हां, मुलाच्या बाबतीमध्ये आता काहीतरी वेगळं जग तयार होतं आहे. आपण जर हा अट्टाहास करत बसलो की आमच्या वेळेला असं होतं, आमच्या आईने आम्हाला सांगितलं, म्हणजे एक माझे क्लायंट आहे ते मला असं म्हणाले की अहो मॅडम, आमच्या आईवडिलांच्या विरोधात काही बोलण्याची आमची टाप नव्हती आणि आत्ताची मुलं अशी कशी आहेत. मला अगदी मान्य आहे. तुमच्या आईवडिलांच्या वेळेला, माझ्या आईवडिलांच्या वेळेला आपण अगदी एकही शब्द त्यांचा कधी खाली पडू द्यायचो नाही. आपले आईवडील हे आदर्श आहेत आणि ते सांगतात ते योग्यच असेल याची आपल्याला खात्री असायची. आणि मला वाटतं काही वर्ष, साधारण आठ नऊ वर्षापर्यंत प्रत्येक मुलाला आपले आईवडील आदर्शच वाटतात. पण जसजशी मुलं मोठी होतात तेव्हा त्यांच्या हे लक्षात येतं की आईबाबा हे आईबाबाच असतात, ती माणसंच आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यात घेतलेले अनुभव आणि आता ते मुलं म्हणून घेत असलेले अनुभव याच्यात खूप मोठी दरी आहे, खूप मोठी तफावत आहे. आपण जर आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये तेवढ्याच वयाचे राहिलो तर फक्त आणि फक्त दुःखी होऊ. पण आपण जर त्यांच्याबद्दलचा विचार करून आणखी पुढे पंधरा वर्ष आपली मुलं मोठी झालेली आहेत असं समजू, त्यावेळेला मला वाटतं की मुलांना काय म्हणायचं आहे, काय सुचवायचं आहे हे आपल्याला समजायला लागेल. मुलांना आपण सजेशन देऊ शकतो पण डिसिजन घेऊ शकत नाही. ते स्वातंत्र्य आपण मुलांना दिलं पाहिजे, कारण मुलं आणखी काही नव्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करणार आहेत, आपण त्या समजून घेतल्या पाहिजेत. तेव्हा कृपा करून पालकांनो, मुलांना तुमचे अनुभव जरूर द्या, पण त्यांनी तेच अनुभव आणि तसेच अनुभव मान्य केले पाहिजेत, तेच अनुभव घेतले पाहिजेत, त्याच गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे, तोच मार्ग निवडला पाहिजे, तसंच वागलं पाहिजे असा अट्टाहास आपण नको करूयात. मुलं मोठी होत आहेत, आपणही थोडं ग्रो अप व्हायला हवं, हो की नाही? धन्यवाद.